नाय ओबीसी हो सर्वप्रथम आज ओबीसी संघर्ष समिती यांच्यामार्फत आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या पत्रकार बंधू व समाजबांधव यांचा मी ओबीसी संघर्ष समितीमार्फत मनपूर्वक आभार व्यक्त करतो मुद्दा सांगायच्या पूर्वी मी ओबीसी संघर्ष समिती थोडीशी ओलंख करून देतो दोन हजार चौदापासून ठाण्यामध्ये मला वाटतं ओबीसीचा ओही माहीत नव्हता तिथून ओबीसी संघर्ष समिती काम करते पहिलं ओबीसीवर आरक्षणाची परिषद जी झाली ती आमची वालपास कल्याण तालुक्यातील एक गाव त्या वालपास या गावापासून सुरुवात केली आणि तिथून आम्ही ओबीसी जातमी आहे जनगणना हा मुद्दा घेऊन गेली अकरा वर्ष आम्ही त्या मुद्द्याला ठाणे जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात परतलेलं आणि हे काम करत असताना आदरणीय दत्ता पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम आम्ही करत आलेले आहोत पहिली अनेक वर्ष शहापूरमध्ये जी पहिली परिषद झाली ती परिषद ही ओबीसी संघर्ष समितीने शेटक्या हॉलला घेतली त्याच्यानंतर वाड्याला परिषद घेतली त्याच्यानंतर मुरबाडला परिषद घेतली आणि शापूरमधून आम्ही जवळजवळ एक्णनव्वद ग्रामपंचायतीचे ठराव ग्रामसभेचं की जर आमची जनगणना झाली नाही तर आमचा जनगणनेवर बहिष्कार असेल अशा प्रकारचे ठराव आम्ही मार्फत मुख्यमंत्र्यांपर्यंत आहेत त्यावेळी एक मोठी रॅली आपली पाठवली आणि एक आम्ही अशी पाठीलावा बनवली होती की जिच्या माध्यमातून आम्ही घरोघरी त्या पाट्या लावल्या त्या पाट्या लावत असताना आम्ही लोकांना अशा लाखो पाट्या आपण ठाणे जिल्ह्यामध्ये घरोघरी शापूर तालुक्यातल्याच मला वाटतं की गाव आम्ही सोडा होता घरोघरी आम्ही अशा प्रकारच्या कॉलम असलेल्या पाट्या दरवाजाला लावल्या होत्या परंतु आपलं दुर्दैव असं की कोरोना आला आणि कोरोनाच्यामध्ये कोरोनाला सरकारला तो वाहना मिळाला आणि त्यांनी दोन हजार एकवीसची जनगणनाच घेतली त्याच्यामुळे आपण त्या जनगणनेवर बहिष्कार टाकणार होतो आता सरकारने जाहीर तर केलेलं आहे जनगणना करणार अगोदर परंतु तिचा कालावधी त्यांनी खूप दूरता घेतलेला आहे एक दीड वर्षामध्ये अजून काय आपण सांगू शकत नाही परंतु आता आयरनवर जो प्रश्न आलेला आहे तो प्रश्न म्हणजे जयरांगे पाटील हे आझाद मैदानावर उपोषणास बसलेले आहे आणि त्यांची प्रमुख मागणी अशी आहे की मरा मराडांचे सरसकट ओबीसी करू आणि त्यांना ओबीसी मधून आरक्षण आहे दोन तीन वर्षापूर्वीसुद्धा त्यांनी ही मागणी केली होती त्यावेळीसुद्धा आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये आंदोलन केली होती पूर्ण कोकणामध्ये आपली ओबीसी संघर्ष समिती ओबीसी जनमोर्चाला अटॅच आहे ओबीसी जनमोर्चा पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतो अण्णा शेंगे हे त्याचे नेतृत्व करतात चंद्रकार वावकर कोकणातले ते कार्याध्यक्ष आहेत अशा प्रकारे आपण पूर्ण कोकणामध्ये तालुका तालुकामध्ये त्यावेळी मोर्चे काढून आणि त्यावेळी त्यांना विरोध केला होता पुन्हा आज दोन वर्षानंतर पुन्हा जरांगे ऐन गणपती उत्सवाच्या याच्यामध्ये मुंबईतील आर्या मैदाने ते येऊन ठेपलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचा ओबीसी बांधव जो जागृत आहे याचा गणपतीमध्येही लक्ष लागलं कारण आमच्या ताटामध्ये आरती भाकर जी वाढलेली आहे ती आरती भाकर हेचकवण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा होते त्याच्यामुळे तो अस्वस्थ व भयभीत झाले आणि त्यासाठीच आजची ही आपण पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे या पत्रकार परिषदेमधून आम्ही आपल्या ओबीसी समाजाला आपल्या ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व करत असणारे आमदार खासदार असतील जिल्हा परिषद सदस्य असतील पंचायत समिती सदस्य असतील सरपंच असतील ग्रामपंचायत सदस्य असतील नगरसेवक असतील यांना आणि आपले राज्य सरकार यांना संदेश देण्यासाठी दे आपण तर ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे तरी आपल्या मधून आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतो आता हे जे आंदोलन चालू आहे आपली भूमिका काय असणार आहे मराठ्यांचं जे आंदोलन आहे त्यांची मागणी आहे की त्यांचं सरसकट ओबीसी करून केलं पाहिजे तर आपली भूमिका पहिल्याच गोष्ट समजून घ्या की त्यांची ही जी मागणी ती पूर्णपणे असंविधानिक मागणी म्हणजे कायद्याला लागू नाही त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला सरसकट तुम्ही भी करा तर कुठल्याही सरकारला जात बदलता नाही पहिली गोष्ट जातपर्यंतचा आता सरकाराने सरकार त्या जातीला प्रवरगाट टाकू शकत पण ती जात त्या कायद्याच्या चौकटीत बसली पाहिजे आणि पहिली गोष्ट म्हणजे आरक्षण हे दोन नाट्य पूर्ण खेळाडू मिळतं एक तर त्यांना पुरेसं प्रतिनिधित्व नसेल तर त्यांना आरक्षण मिळतं आणि दुसरं ते सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असते पाहिजे तर मराठ्यांना पुरेसं प्रतिनिधित्व नाही असं आपण म्हणू शकणार नाही कारण आज आपण राजकीय क्षेत्रात बघतो त्यांचे सर्व मंत्री आमदार खासदार आहेत सरकारी क्षेत्रामध्ये प्रशासनामध्ये तुम्ही बघाल तर क्लास वन पासून तर क्लास फोर पर्यंत पस्तीस टक्केचा पुढं त्यांचा राग आहे साखर कारखाने असतील जिल्हा मध्यवर्ती बँका असतील सगळ्याकडे त्यांना प्रतिनिधित्व आहे ऑलरेडी तुम्हाला तीस पस्तीस टक्के प्रतिनिधित्व आहे आणि अजून तुम्हाला ओबीसीच्या आरक्षणामध्ये म्हणजे पन्नास टक्के भरती जर एका समाजाला मिळत असेल तर तो किती मोठा अन्याय होणार सांगायची गोष्ट अशी की अयोग्य व्यक्तीना जर आरक्षण दिलं तर ते आरक्षण संपलं झालं जर ओबीसी मध्ये समावेश केला तर ओबीसी हा प्रवर्ग न राहता मला वाटतं तो ओपनच होईल कारण इतका मोठा समाज जर तुम्ही ओबीसी मध्ये टाका ओबीसी मध्ये आपल्याला ज्या बाराबर जाती आहेत दुहार कुंभार सुतार माळी यांची आणि मराठी बरोबरी होऊ शकते काहीच होऊ शकत त्याच्यामुळे आमचा त्याला तीव्र विरोध असणार आहे राज्य सरकारला एक विनंती आहे की कोणाच्याही कोणाही व्यक्ती झटलं लाखोच्या मोर्चे काढले म्हणून त्यांनी सरसकट निर्णय घेऊन हे आरक्षण हा संवेदनशील विषय आहे त्याच्यामुळे तुम्ही कायद्याच्या चौकटीत बसून त्याच्यावर निर्णय घ्यावा अशी आमची भूमिका आहे आणि जर सरकार मरड्याच्या दबावाखाली काही निर्णय घेत असेल त्यांचं सरसकट ओबीसीकरण करत असेल तर ओबीसीची प्रचंड तीव्र काही आल्याशिवाय राहणार नाही आम्हीही जिल्हा जिल्ह्यामधून मोर्चे काढल्याशिवाय राहणार नाही आमचा एक भान्य जिल्हा जरी ओबीसी समाजाचा गेला तरी पूर्ण मुंबई ठप्प होऊ शकते इतकी ताकद ओबीसी समाजामध्ये आहे पण सरकारने आमची सहनशीलता पाहू गेल्या काही दिवसांपूर्वी ओबीसी एल्गार सभा झाली होती त्या सभेमध्ये देखील पत्रकार परिषद घेतली गेली होती आजच्या परिस्थितीपेक्षा थोडी परिस्थिती त्यांची चांगली पण आजच्या तुमची जे काही सभा किंवा पत्रकार परिषद आहे त्या ठिकाणी एकंदरीत वातावरण बघितलं तर ओबीसी समाजामध्ये दोन गट पडले असं जाणवतं तुम्हाला काय वाटतं स्पष्ट करण्यासाठी दोन गट वगैरे असे नाहीये राज्यामध्ये जेवढ्या ओबीसी संघटना आहे सर्व संघटना एकजुटीने अवघ्या मार्गाने या प्रश्नावर पोलिसांमध्ये जागृती करत आहे आणि आव्हान परतवण्यासाठी आता एकरा प्रश्न आम्ही आरक्षण देण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सरकारने ठरवलेली आहे घटनेने ठरलेली आहे कुठल्याही तारखेला आरक्षण कोणी मागितलं दुर्गशाहीच्या बळावर किंवा कुठल्याही शक्तीच्या जोरावर तर ते आरक्षण सरकार सगळे असेल त्याला देता येत नाही आरक्षण देण्यासाठी राज्य मागास वर्ग आयोग या राज्यामध्ये कार्यरत आहे प्रत्येक राज्यात कार्यरत आहे आणि ज्या जातीला आरक्षण पाहिजे असते त्या जातीचं सर्वेक्षण केलं जातं आणि त्या सर्वेक्षणातून जात सामाजिक दृष्टिया आर्थिक दृष्टिया शैक्षणिक दृष्टिया मगास जी राज्य मगास आयोग शिफारसी अनुसार अंतर मत आरक्षण मध्य समावि उदाहरणार्थ ओबीसी मे ये पर कमी जी होता जी जी संख्या वाढ़ जी सर्वेक्षण कर शिफारसीनुसारी ओबीसी मध्य मराठे माग्ण करीतुशाही जोरा करते हैं त्यामुळे त्यांना कायदेशीर जी संविधानिक प्रक्रिया आहे ती त्यांना करायची नाहीये यापूर्वी तीन चार आयोग होऊन गेलेले आहेत कोर्टामध्ये प्रकरण केलेलं आहे कोर्टाने देखील या मुद्द्यावर त्यांना आहे तरी देखील आता दोन स्टेप तरी ते माझ्यामध्ये कालपासून मागे आलेले एक त्यांची मागणी होती की आता सरसकटची पण मागणी त्यांनी सोडून दिलेली आहे आणि सगळे सोऱ्यांची मागणी होती सगळे सोऱ्यांच्या बाबतीत पण ते मागे दिलेले आहेत संविधानिक दृष्ट्या त्यांनी कायदेशीर लढा द्यावा त्यांना अधिकार आहे यांनी दिलेला अधिकार आहे पण अशा पद्धतीने तुमच्यास जोरावर सत्ताला नमवायचा असेल किंवा ओबीसीवर जमावण्याचा असेल का हे मार्ग तिथे संविधानिक नाही आहेत असंविधानिक आहे कायदेशीर मार्गाने जर का राज्य मागास बाहेर विभागाने त्यांची शिफारस केली ओबीसीवरती त्यांना काढण्याची तर प्रश्न वेगळा आहे तसं आज कोर्टाने देखील त्यांना नाकारलेला आहे त्यामुळे अशा प्रकारची कुठल्याही प्रकारचा एक प्रकार चाललेले आहेत ते आंदोलनाचे मुंबईमध्ये हे योग्य नाही आहे त्यासाठी सरकार करू नये त्यांच्या दबावाला म्हणून ओबीसीची यादी ओबीसी समाज आज राज्यामध्ये वेगळ्या ठिकाणी उपोषण करतोय सकाळी उपोषण करतोय वेगळ्या मार्गाने ते आंदोलन पण मराठी मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि मिळावं तर कुठल्या पद्धतीने मिळावं जेणेकरून ओबीसी समाजामध्ये ते निर्माण होऊ नये यासाठी ओबीसी समाज काय करतो

हे देऊनही जर तुम्ही त्यांना आमच्यामध्ये समावेश ठेवला सत्तावीस टक्के आम्ही भाकरीचा तुकडा आहे एक एक भाकरीचा तुकडा पण आम्हाला येणार आणि तळ कोकणात वगैरे गेल्यानंतर आता एकटा शेतकरी थोडासा तरी हे आहे मुंबईजवळ तळ कोकणात वगैरे गेलं रत्नागिरी वगैरे तुटलं तर अवस्था एकदम बिकटच आहे ती आदिवासी आहे आणि असं असतानाही मराठ्यांची इच्छा आहे की त्यांना ओबीसी मध्ये टाकलं पाहिजे ते अत्यंत चुकीचं आहे आणि आजची सभा आमचा हे पत्रकार परिषद त्याच्याकडून आहे की कुठल्याही पद्धतीने तुम्ही टाकू नये आमचं आम्हाला कमी पडते त्यांना आमच्यामध्ये टाकून कमी आम्ही काय साध्य करणार आहात आणि कोर्टाने पाठवल्यानंतरही जरा काही ऐकणार असतील एक अत्यंत चुकीत आहे आणि आता चार तारखेला आम्ही त्याच्याकडे साखळी उपोषण चालू करून ठेवणार आहोत भूमिका भीमी कोणत्या चार दिवसात स्पष्ट करणारे आमचं नियोजन काय असेल ते पण स्पष्ट करतोय परंतु मराठा समाज मराठा समाज एक मागणी करतोय की असंविधानिक एखाद्या गोष्ट असते आरक्षण म्हणजे काय गरीब आठवण होईल नाही आहे ते प्रतिनिधित्व म्हणजे केंद्र शासन राज्य शासन निमशासकीय शासकीय विविध क्षेत्र त्या क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व करून ती म्हणजे आरक्षण आमच्या गावात ओबीसीं च्या वातावरण काय झालं समाजाची परंतु ही त्यामुळे त्या त्या शतकामध्ये प्रतिनिधी माझ्या समाजात प्रतिनिधित्व केला पाहिजे तो मराठा समाजानी पहिले तिथे जात याला प्रोत्साहन दिला पाहिजे त्याच्यानुसार त्या समाजाला बरोबरच प्रतिनिधित्व मिळतंय का नाही कधी नसेल तर मग ते मागणी करू शकतात ना परंतु आजपर्यंत पर्यंत जेवढे म्हणजे अठ्ठावन्न उर्जेवर झाले नंतर ग्यारांगेर तिला आज मुंबईमध्ये आणि त्यांनी तिथं भूमिका एक मांडलेली आहे पण मुंबईमध्ये आम्ही हिलणार नाहीत तर मुंबई एक स्वतः वापरतोय मुंबई किंगवी अग्री भंडारी समाजाची मातृभूमी आणि तिथे आमच्या तुम्ही धमकीलाच असेल ते सर्व त्यांनी गोष्टी मांडतोय म्हणजे ही ही तुमची माणस सामाजिक माणस हे हां मी माझी भूमिका आत्ताच बोललो आहे मी दोन चार दिवसांनी स्पष्ट भूमिका मांडणार आहे मी काय करणार आहे कारण मी उपोषण केलं होतं त्याच्या का अगोदरी काय अनेक नेते आहेत त्यांना पत्रव्यहार केले होते अनेक आमदार आहेत त्यांना पत्रव्यहार केले होते त्यांना दिशा ठरवली होती त्या पद्धतीने मी पूर्ती दिशा ठरवणार आहे डायरेक्टली कोणत्याही प्रकारचा निर्णय भूमिका घेणार नाही आणि संघर्ष समिती म्हणजे माझी जुनी सहकार्य समिती त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत तिथल्या आता प्रकाश पाटील असतील वेगवेगळे वे चळवळीत वे आहेत अनिल भर असतील प्रमोद जाधव आहेत ताई आहेत या सर्वांना विचारा दिशा ठरवले जाईल येत्या चार तारखेला होणाऱ्या साखळी उपोषणामध्ये ओबीसी संघर्ष समिती ठाणे आपण सहभागी होणार आहात आणि पाठिंबा देणार आहात का चांगला प्रश्न विचारला तुम्ही सगळ्यांनी प्रश्न विचार उत्तर म्हणत आहे दोन हजार चौदा पासून ओबीसी संघर्षामध्ये काम करत ठाणे जिल्ह्यामध्ये ओबीसीचा वीज रोहाचं काम त्यांनी केलं लोकांमध्ये जनजागृती केली आणि तेव्हा ओबीसीचं नानक मंथना लागलं तेव्हा अनेक संघटना येऊ लागली आणि आमची पहिल्यापासून एकच भूमिका आहे समाज संघटना असेल तर तिचं नेतृत्व हे राजकारण विरहित माणसाने केलं तर त्याला न्याय देऊ नाहीतर कधी कधी काय होतो राजकारणामध्ये काम करणारे माणसं जर समाज संघटनेमध्ये येत असतील नेतृत्व करत असतील पण समाजाचा वापरही केला त्याच्यामुळं ओबीसी महासंघाची भूमिका वेगळी असणार आहे आमची भूमिका वेगळी असणार आहे काम दोघांचं सारखं चाललं आहे पण आम्हाला राजकीय नेतृत्व नको आहे आम्हाला राजकीय तप्पा काढल्या बाहेर काढलेलं नेतृत्व हवं आहे आणि ते आम्ही दोन हजार चौदापासून तेच काम करतोय आमच्यामध्ये नेतृत्व करणारी माणसं कुठल्याही पक्षाचं सदस्य नाही आहे त्याच्यामुळे आमची भूमिका आहे आम्ही आपल्या जिल्ह्यातील राजकीय नेत्यांना भेटणार आहोत त्यांना सांगणार आहोत की बाबा ही जी ओबीसीची अस्वस्थ आहे याबद्दल तुम्ही भूमिका घ्या ओबीसी आश्वासन द्या की ओबीसी मध्ये घुसखोरी होणार नाही त्यांनाही आम्ही भेटणार आहोत आणि प्रत्येक तहसीलदार मार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन सुद्धा देणार आहोत याच प्रश्ना प्रश्न असा असणार आहे की मराठा समाज आता विरोधी पक्ष देखील उभारलेला आहे किंवा कळलेला आहे त्यांना देखील जाग विचारतो याच पद्धतीने ओबीसी समाज विरोधी पक्ष नेत्यांना ने देखील जाग विचारणार मी तेच म्हटलो की जिल्ह्यातील सर्व पक्षातील नेत्यांना आम्ही भेटणार आहोत कारण ते ओबीसी समाजाच्या मतांवर निवडून येतात त्यांचं प्रतिनिधित्व करतात त्याच्यामुळे आम्हाला सत्तेमध्ये असो की विरोधी पक्षात असो ओबीसी नेता हे आम्हाला कोणी राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल किंवा इतर विरोधी पक्ष असेल ते सगळ्यात जास्त काळ सत्तेमध्ये होते शरद पवार मुख्यमंत्री म्हणून त्यांनी अनेक वर्ष या ठिकाणी सत्ता उभं पण त्यांनी देखील ओबीसी आणि मराठा हा आरक्षणाचा जो घोळ आहे अजून मिटवलेला नाही याला ते जबाबदार आहेत असं तुम्हाला वाटत नाही सुरुवातीला की मराठा समाजाला दे आरक्षण देणे सहज हो सोपं नाही मराठा समाज जी ती सुट्टी आरक्षणासाठी माझा प्रश्न सोपं आहे की तुम्हाला विरोधी पक्षामध्ये जे नेते आहेत किंवा शरद पवार आहेत हे जबाबदार आहेत असं वाटतं का मला ते नाही माझ्या प्रश्नाचं उत्तर आपण दिलेलं नाही आपण चार तारखेच्या साखळी उपोषणाला ओबीसी संघर्ष समिती ठाणे आपण सहभागी होणार आहात किंवा पाठिंबा देणार आहात का नक्कीच आम्हाला जसं वेळ मिळेल तसं आम्ही त्यांना सहकार्य पत्रकार एक मदती करण्यासाठी करत असते आंदोलन त्यावेळी आपण सर्वांना बोलू शकतो त्याच्यामुळं एकोणतीसच्या आंदोलनानंतर हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटच्या आधारावर जे आता कोणती प्रमाणपत्र देण्याचं जे काय आता जो निघतो त्या संदर्भात आपलं मत काय निघत हा योग्य एका अयोग्य आहे नाही ते अयोग्यच आहे कारण तुम्ही जर फार जुन्यापर्यंत गेले ना तर तुम्ही आम्ही सुद्धा भाऊ देणार आहेत वंश त्याच्यामुळे हे चुकीच आहे आणि त्याच्या संदर्भात पण आम्ही निवेदनामध्ये लिहिलेलं आहे की अशा प्रकारे आता या, या सर्व गॅजेटचा वापर न करता नोंदी ज्या भेटत आहेत त्या बंद करायला पाहिजे बरं याचा जो काय तुम्ही प्रमाणपत्र घेण्यासंदर्भात आणि उद्याच्या तुमच्या आपल्या ज्या राष्ट्रीय ज्या आरक्षणामध्ये जर त्यांचा जो काही हिस्सा आहे त्याबाबत आपला ओबीसीचा निष्पण होणार आहे त्या संदर्भात आपण नेमकी भूमिका त्यांची आपली काय असणार नाही करायचं आता आरक्षणासंदर्भात समजा आता जे काही राजकीय आरक्षण जर उद्या ओबीसीमध्ये त्यांची लकल झाली घेतली तर उद्या त्याचा परिणाम काय होणार आहे साजे खरी पर... मराठ्यांना जर ओबीसभेमधून राजकीय आरक्षण मिळाले तर आज कुठेतरी आमच्या ओबीसी समाज पंचायत समिती जिल्हा तो जातो कारण विधानसभा लोकसभेला तर राजकीय आरक्षण ओबीसीला आहे नाही तर तिथेही मराठा सभा जाऊन बसेल त्यामुळे प्रचंड नुकसान हे ओबीसी समाज होणार नाही मराठा समाजाला ना आरक्षण मिळालं पाहिजे का बघा मी माझं मत जर सांगितलं ना तर माझं प्रश्न मत नाही कारण जर उर्वरित पन्नास टक्के मधून जरी उभं मराठा समाजाला आरक्षण दिलं तरी त्या खुल्या मात्या जागा ह्या आपल्याच कमी होणार पहिली गोष्ट आणि दुसरी गोष्ट मराठा समाज मागासच करत नाही आजपर्यंत पाटीया आयोग झाला कत्री आयोग झाला सराफ आयोग झाला बापट आयोग झाला सर्व आयोगांनी त्यांना महागास नाही हो। ठरला इव्हन मंडळ ही त्यांना आरक्षणाची गरज नाही ठरली मध्ये तो मागासच ठरत नाही तर अयोध्ये मी सुरुवात अयोध्य व्यक्तीला आरक्षण देणं म्हणजे आरक्षण संपवणं त्याच्यामुळे मी त्याला सहमती नाही माझी भूमिका स्पष्ट केली पुन्हा सांगतो की आम्ही आता प्रत्येक राजकीय नेत्याला भेटणार आहोत त्यांना निवेदन देणार आहोत त्यांना ठोस भूमिका घेणार आहोत प्रत्येक तहसीलदार मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहोत आणि तरी सुद्धा जर शासन काय निर्णय घेत असेल तर आम्ही सुद्धा जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चा काढलो साधनातही आपण ओबीसी संघर्ष समितीच्या पदाधिकारीप्रमाणे स्वतः ॲडव्होकेट आहात मराठा समाजाची जी ओबीसी मधनं आरक्षणाची मागणी आहे याकडे आपण कशा कसे पाहता काय सांगाल याबाबत आपण आज आलेला आहे त्याच्यावर अन्याय होणारच आहे आणि म्हणून आम्ही जनजागृती करणार नाही मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही हा आरक्षणाचा मुद्दा समाजात पुढे घेऊन जाणार की ओबीसीची संख्या भरमसाठ आहे आणि एकदा जर ओबीसी जागा झाला आणि तोही मैदानात उतरला तर तुम्हाला माहिती आहे की ओबीसी समाज काय करू शकतो